नमस्कार मंडळी, तर आज आमच्याकडे लगीन घाई चालू आहे. तर तुम्ही माझ्या मागे बघून तुम्हाला कळलंच असेल की आमच्या घरी आहे तुळशीचं लग्न. त्यामुळे आम्ही सर्वजण खूप बिझी आहोत आजच्या दिवशी. तर आजचा व्हिडिओ हा 2-3 दिवसांचा व्हिडिओ असा कंबाईन व्हिडिओ येणार आहे, कारण आषाढी एकादशीपासून आजच्या दिवसापर्यंत ह्या 2-3 दिवसांमध्ये मी काय काय केलं ह्याचे छोटे छोटे ग्लिम्सेस मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ हा संपूर्णपणे नक्की बघा.
तर हा एकादशीचा दिवस आहे आणि ही जी तुम्ही मराठी कॅलेंडरची फ्रेम पाहत आहात ती आम्हाला आमच्या नणंदबाईंनी भाऊबीजेला गिफ्ट म्हणून दिली होती. तर खरंच खूप सुंदर असं हे खणाचं वस्त्र या फ्रेमला लावलेलं होतं आणि मराठी महिन्यांचा जो काही फॉन्ट ह्याच्यावरती वापरलेला आहे तो सुद्धा खरंच खूप सुंदर आहे. त्यामुळे ही फ्रेम ना आतापर्यंत मी बाजारात बघितलेल्या फ्रेमपेक्षा खूप वेगळी होती आणि दिसायला सुद्धा ती खूप आकर्षक आहे. तर वॉलवरती आम्ही लावू तेव्हा लावू, पण म्हटलं ह्याचा सर्वात आधी आपण पूजेमध्ये आज वापर करूया. तर आज ही एवढी मोठी कार्तिकी एकादशीच्या निमित्ताने काहीतरी वेगळं बॅकड्रॉप करावं असं मनामध्ये इच्छा होतीच. तर अनायसे ही फ्रेम गिफ्ट मिळाल्यामुळे तीच आपण वापरूया आणि त्याचा छान असा वापर सुद्धा होईल म्हणून ह्याचा मी बॅकड्रॉप म्हणून वापर केला होता. आणि जेव्हा मी देवांना वस्त्र वगैरे संपूर्ण घातले त्याच्यानंतर ह्याचा जो लुक होता ना तो इतका मी म्हणजे मला वाटलं नव्हतं त्याहीपेक्षा छान दिसत होता. तर आज ना देवांच्या मूर्तींना ना मी छान अशा तुळशीच्या माळा अर्पण केल्या होत्या आणि त्यानंतर त्यांना छान आभूषणं, अलंकार, वस्त्र हे घालून सुंदर असा शृंगार करून घेतला. आणि त्यानंतर ना देवांचं जे रूप आहे ना ते अगदी नयनरम्य दिसत होतं. आणि मी नेहमी ना देवांना शृंगार केल्यानंतर त्यांना अत्तर आणि दर्पण सेवा द्यायलाही विसरते, त्यामुळे आज हे न चुकता मी केलेलं होतं. त्यानंतर धूप दीप दाखवून देवांची पूजा झाल्यानंतर रात्री जरा हेवी फराळ करावा या हिशोबाने आम्ही फ्रुट्स खायचा जरा कंटाळा केला आणि साबुदाण्या वड्यांचा आस्वाद घेतला होता. तर हा द्वादशीचा दुसरा दिवस आहे. तर बघा, तुळशीच्या लग्नासाठी मी आधीपासूनच थोडी थोडी तयारी करून घेत होती. तर म्हटलं आपण एक छान अशी रांगोळी काढून घेऊया. तर सर्वप्रथम सुंदर रांगोळी काढून घेतली. तर हा साचा आहे ना मी मागच्या वर्षी सुद्धा वापरलेला होता. तर हे छान असं सिंपल असं तुळशीचं स्टेन्सिल आहे आणि मागच्या वेळी मी ह्याच्या अर्ध्या भागामध्ये ना कृष्ण रेखाटून घेतला होता आणि खाली हा साचा ठेवला होता. त्यामुळे तुळशी वृंदावनावरती कृष्ण आहे अशी ती रांगोळी तयार झाली होती. पण ह्यावेळी म्हटलं ह्या स्टेन्सिलचा आपण काहीतरी वेगळा वापर करूया म्हणून हे लाकडाचे माझ्याकडे ना हाफ सर्कल आहे, त्याचा मी वापर केला. तर नेहमीपेक्षा जरा वेगळी रांगोळी काढायचा मी प्रयत्न केला होता. तर कधी कधी काय होतं, साधी सोपी रांगोळी सुद्धा योग्य रंगसंगतीमुळे अगदी छान दिसू शकते. आणि मला ना खरंच हा साक्षात्कार त्या दिवशी झाला होता, कारण मी नेहमी अशा काहीतरी कठीण रांगोळ्या काढायचा प्रयत्न करते, पण ह्यावेळी जरा सिंपल रांगोळी पण छान रंगसंगतीमुळे ही रांगोळी अगदी उठून दिसत होती. तर एकादशीच्या दिवशी सकाळी ना मी खूप सुंदर अशी देव्हाऱ्यामध्ये सुद्धा पूजा केली होती. तर विठ्ठल रुक्मिणीची सुद्धा मी पूजा केली होती. त्यानंतर संध्याकाळी पुन्हा एकदा थोडी वेगळी सजावट करून या विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीची मी पूजा केली होती. तर आज मी ना सर्व मोठ्या मूर्तींना ना तुळशीचे हार अर्पण करायचे असे ठरवले होते. त्यामुळे तुम्ही बघू शकता की स्वामींना सुद्धा मी तुळशीचा हार हा अर्पण केला आहे आणि त्यांना ना मी पिवळे वस्त्र परिधान केले होते. त्यामुळे त्याच्यावरती हा पिवळ्या रंगावरती हा हिरवा रंग अगदी शोभून दिसत होता. तर मंडळी, हे आहे आमच्या ढोकाळी भागामधील ठाण्यातील भगवान जगन्नाथाचे मंदिर. तर जगन्नाथ प्रभूंचे हे मंदिर आमच्या ठाण्यामध्ये काही वर्षांपूर्वीच सुरू झालेले आहे. पण या मंदिराला भेट देण्यापूर्वी मला ओडिसामध्ये जाऊन जगन्नाथ प्रभूंचे दर्शन घेता आले हेच माझे सौभाग्य मी समजते. आणि खरंच हे मंदिर सुद्धा खूप छान आहे. तर हे अशर सफायर बिल्डिंगच्या शेजारीच मंदिर आहे, त्यामुळे इथे तुम्ही कधीही भेट देऊ शकता आणि इथे तशी फारशी गर्दी नसते. आणि कार्तिक महिना चालू असल्यामुळे तुम्ही इथे जाऊन दर्शन घेऊ शकता, दीपदान करू शकता, इथे देवाचा मंत्रजाप सुद्धा बसून करू शकता. तर तुम्ही पाहू शकता की दामोदर लीलेमधील यशोदा आणि कृष्णाचा इथे फोटो ठेवलेला आहे, जेणेकरून भक्तगण येऊन इथे दीपदान हे करू शकतात. तर या संदर्भामधला एक छोटासा रील सुद्धा मी तुम्हाला शेअर केला होता की दीपदान हे कसे करायचे असते. त्यानंतरचा हा वैकुंठ चतुर्दशीचा दिवस आहे. तर मी देव्हाऱ्यासमोर सुंदर अशी ही रांगोळी रेखाटून घेतली होती. माझं गोपद्म व्रत हे संपूर्ण झाल्यामुळे मी आमच्या दीपाताईंची ओटी सुद्धा भरून घेतली होती. तर बघा, आषाढी एकादशीपासून कार्तिकी एकादशीपर्यंत आपण हे गोपद्म व्रत हे करू शकतो. आणि हे जेव्हा आपलं व्रत संपूर्ण होतं म्हणजे कार्तिकी एकादशी नंतर कार्तिकी पौर्णिमेपर्यंत तुम्ही याचं उद्यापन कधीही करू शकता. मग यथाशक्ती तुम्ही ओटी भरू शकता किंवा कोणतीही भेटवस्तू सुद्धा एखाद्या सवाष्ण स्त्रीला ही देऊ शकता. तर आज वैकुंठ चतुर्दशीचा दिवस असल्यामुळे सर्वप्रथम मी भगवान विष्णू आणि महादेव यांचा पंचामृताने अभिषेक करून घेतला आणि या दिवशी भगवान शंकरांना तुळशीपत्र आणि विष्णूंना बेलपत्र आपण वाहू शकतो आणि ही सेवा आपण वर्षामधून एकदाच करू शकतो, कारण या दिवशी हरिहराची भेट होते आणि आजच्या दिवशी चातुर्मास संपल्यानंतर भगवान विष्णू हे जागृत होतात आणि भगवान शिवशंकर संपूर्ण चातुर्मास हे सृष्टीचा सांभाळ करत असतात आणि वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी तो हे कार्यभार पुन्हा एकदा विष्णूंना सुपूर्त करतात. तर हा महत्वाचा मंगल योग आजच्या दिवशी असल्यामुळे मी दोन्हीही देवांची एकत्रित अशी ही पूजा करून घेतली होती. तर मंडळी, या दिवसासंदर्भातील अनेक आख्यायिका या प्रसिद्ध आहेत. तर शिवपुराणात सांगितल्याप्रमाणे भगवान विष्णूने त्यांचे देवता भगवान शिव यांना 1000 कमळे ही अर्पण केली होती आणि त्यांच्यावरती प्रसन्न होऊन भगवान शिवशंकराने त्यांना सुदर्शन चक्र बहाल केले. तसेच हिंदू धार्मिक श्रद्धांमध्ये ह्या दिवसाला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. अजून एका आख्यायिकेनुसार या तिथीला ब्रह्ममुहूर्तावरती महाविष्णूंनी वाराणसीच्या मणिकर्णिका घाटावरती स्नान केले होते. भगवान शंकरांची त्यांनी प्रार्थना केली होती आणि त्या पूजेने भोलेनाथ एवढे प्रसन्न झाले की महादेवांनी प्रत्यक्ष हरीची भेट घेतली आणि प्रसन्न होऊन त्यांना वर दिला की या दिवशी जे विष्णू भक्त किंवा शिवभक्त मनोभावे भगवंताची आळवणी करतील त्यांना वैकुंठाची प्राप्ती होईल.
तर मंडळी, ही तुळशीच्या लग्नाची तयारी तुम्ही बघू शकता. मी सुंदर अशी ही सजावट करून घेतलेली आहे. हे दोन मोठे ऊस इथे मागे लावून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि हा रेडीमेड ड्रेस मी ॲमेझॉनवरून मागवला होता तुळशीसाठी. तर त्याच्यासाठी ना मी एक मोठा डब्बा वापरला आहे आणि त्याच्या आतमध्ये ही कुंडी मी ठेवलेली आहे, जेणेकरून ती आपली कुंडी दिसणार नाही. आणि छान असा हा तुळशीचा हिरव्या रंगाचा ड्रेस मला ऑनलाईन आला होता, पण हा ड्रेस आहे ना ट्रान्सपरंट आहे, त्यामुळे आतमध्ये एक मी हिरव्या रंगाचं वस्त्र वापरलेले आहे आणि त्याच्यावरती हा ड्रेस असा घातलेला आहे. म्हणजे आपला घागरा वगैरे कसा असतो तशा प्रकारचा हा ड्रेस होता. आणि इथे तुम्ही बघू शकता आपले नवरदेव हे रेडी आहेत, त्यांनासुद्धा मी खूप छान असं सजवलं आहे. तुम्ही बघू शकता मुंडावळ्या वगैरे बांधलेल्या आहेत. आणि आपली जी नेहमीची तयारी असते, चिंचा, बोरं, आवळे, ऊस हे सगळं इथे ठेवलेलं आहे. प्रसादासाठी लाया ठेवलेल्या आहेत, तुळशी मातेसाठी इथे ओटी काढून ठेवलेली आहे. अक्षता म्हणून इथे मी फुलांचाच वापर करणार आहे, कारण की तांदूळ हे मग पायाखाली येतात. आणि आजच्या दिवशी ना आवळ्याच्या दिव्यांनी ना देवाला ओवाळायचे असते, त्यामुळे इथे ही 5 आवळे मी इथे काढून ठेवलेले आहेत.
आपण बाळकृष्णाला आता हळद लावून घेऊया छोट्या बाळकृष्णाला, आणि बाळकृष्णाची उष्टी हळद आता आपण तुळशीला लावून घेणार आहोत. झालं.
शुभमंगल सावधान.
सावधान,
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणि स्तेवा सदा मंगलम शुभमंगल सावधान.
सावधान.
गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेदवती महासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सा.
तर अशा प्रकारे सुंदर असे तुळशीचे लग्न आमच्या घरी पार पडले. तर सर्व हिरव्या रंगाचीच थीम आमच्या घरी होती. तुम्ही बघू शकता आम्ही सुद्धा सगळ्यांनी हिरव्या रंगाचे वस्त्र परिधान केले होते आणि अनायसे तुळशी मातेचे सुद्धा वस्त्र हे हिरव्या रंगाचेच होते. मी खरं तर लाल रंगाचे वस्त्र हे ऑर्डर केले होते, पण येताना मला हिरव्या रंगाचे हे ॲमेझॉनवरून वस्त्र आले होते. पण म्हटलं ठीक आहे, नवरीला आपण हिरवा किंवा लाल अशाच रंगाचे वस्त्र हे परिधान करतो आणि तुळशी मातेचा रंग सुद्धा हिरवाच असतो. तर म्हटलं ठीक आहे, हिरवा तर हिरवा, आणि आमच्याकडे सुद्धा हे रंग असल्यामुळे म्हटलं छान आपल्या सगळ्यांचीच एकत्रित अशी थीम सुद्धा झाली. तर हा ना कार्तिकी पौर्णिमेचा दिवस आहे. तर सर्वप्रथम मी उंबरठ्याला ना हळदीचे लेपन करून घेतले. जास्त काही मी ॲड केलं नव्हतं, फक्त हळद आणि पाणी, कारण बाकीच्या सुद्धा मला गोष्टी बऱ्याच करायच्या होत्या. तर त्यानंतर ना मी एका छोट्याशा रेडीमेड स्टेन्सिलच्या सहाय्याने एक साधी सोपी रांगोळी काढून घेतली. तर कार्तिकी पौर्णिमेच्या निमित्ताने म्हटलं आपण ही रांगोळी बाहेर ठेवूया आणि सुंदर असे दिवे प्रज्वलित करून ह्या रांगोळीच्या सभोवताली ठेवूयात. तर आजच्या दिवशी ना संध्याकाळी त्रिपुरवात ही प्रज्वलित करायची असते. तर ह्या त्रिपुरवातेची दुपारीच मी तयारी करून घेतली होती. त्रिपुरवात ही मी विकतच घेतली होती, मी काही एवढ्या वाती बनवत बसले नाही. त्याला तुपामध्ये भिजवून त्या मी पणतीमध्ये ठेवून घेतल्या होत्या आणि संध्याकाळी मी ही मंदिरात प्रज्वलित केली. तर या मंदिरामध्ये तुम्ही हे जे दृश्य पाहत आहात तर तुम्ही बघू शकता की किती छान अशा ह्या सर्व ताई ना या दीप प्रज्वलन करत होत्या. तर त्यांनी सगळं व्यवस्थित असं साहित्य आणलं होतं आणि यथासांग त्या इथे दीपदान करत होत्या.
त्यांनी सर्वप्रथम स्वस्तिक रेखाटून घेतलं, त्यावरती मग त्यांनी पणत्या ठेवल्या, त्यामध्ये वाती ठेवून त्यावरती तूप टाकले आणि त्याच्यानंतर त्यांनी त्याच्यावरती कापराच्या सहाय्याने त्यांनी हे दीप प्रज्वलन केले. आणि खरंच खूप छान वाटत होतं. असं आपण एकत्रित सेवा केली ना तरी सुद्धा आपल्या मनाला खूप छान वाटतं. आणि त्यानंतर ना एक दिवा मी देव्हाऱ्यामध्ये सुद्धा प्रज्वलित केला होता. आणि माझं हे दरवर्षीचं एक रिच्युअलच आहे की सर्व रांगोळ्या ह्या एकत्रित ठेवायच्या, अगदी कार्तिकी पौर्णिमेपर्यंत सर्व दिवाळीमध्ये काढलेल्या रांगोळ्या ह्या ठेवायच्या आणि त्यांच्या सभोवताली पणत्या लावायच्या आणि आपला एक छान असा व्हिडिओ बनवायचा आणि त्यांचे एकत्रित असे कंबाईन फोटो सुद्धा काढायचे. म्हणजे आपल्याकडे ते एकत्रित आपण संपूर्ण दिवाळीमध्ये कोणकोणत्या रांगोळ्या काढलेल्या ह्या सर्व फोटोच्या आपल्या आठवणींमध्ये राहतात. ह्या वर्षी दिवाळीच्या निमित्ताने मी प्रत्येक दिवशी वेगवेगळी रांगोळी काढण्याचा प्रयत्न केला होता. वसुबारसच्या दिवशी गाय वासराची रांगोळी, धनत्रयोदशीच्या दिवशी गणपती बाप्पाची रांगोळी, नरक चतुर्दशीच्या दिवशी श्रीकृष्णाची रांगोळी आणि लक्ष्मीपूजनाच्या दिवशी महालक्ष्मीची रांगोळी. फक्त मी पाडव्याच्या दिवशी आणि आपल्या भाऊबीजेच्या दिवशी जरा कंटाळा केला होता, कारण फार दमायला होतं अशा मोठमोठ्या रांगोळ्या काढून.
तर मंडळी, आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. पुढल्या भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लोभ असावा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.